तिकडे तिकडे.
तुझ्या सुट्टे किती आहेत?
घ्या त्याला.
अरो अरो.
काय आणलंय?
हे बघा, काकडी पण आहे बरं का.
नफा काहीच नाही का त्याच्यात?
काय विकायला?
दहा रुपयाचे दोन्ही देऊन टाक सरांना.
आज तुम्ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नांदूर खंदरमाळ येथे आज आनंद बाजार यामध्ये सहभागी झालात. आपणास अ, हा बाजार पाहून कसा वाटला?
बाजार तर आम्ही खूप पाहिले, पण मुलांचा हा बाजार पाहून एकदम आनंद झालेला आहे. यामुळे व्यवहार मुलाचे व्यवहार ज्ञान सुधरेल आणि यातून मुलांना आनंद झाला. हे सर्व पाहून एकच नंबर वाटलं. आणि हे बघा आमच्या भाजीपाला खरेदी एकच नंबर.
छान.
खूप खूप धन्यवाद.
आज आपल्या या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नांदूर खंदरमाळ या ठिकाणी आम्ही लहान मुलांचा आनंददायी शनिवार या उपक्रमाअंतर्गत बाल बाजार भरवला होता. मुलांनी वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या या ठिकाणी विकायला आणलेल्या आहेत. बरेच लोक आले आणि खरेदी करून गेले. तर आता तुम्ही एकदा सांगा की तुम्हाला हा बाजार कसा वाटला?
आम्हाला हा बाजार खूप छान वाटला. आमचे अ, अंगणवाडीतले लहान मुलं पण आणले, त्यांना त्याच्यामधले शेंगदाणे, खारे शेंगदाणे अ, किंवा शेंगा भाजलेल्या, आवळे, हे खूप छान त्यांना वाटलं. पाहूनच खूप छान वाटलं. म- मुलांना खायला पण दिलं लगेच. बाजार खूप छान होता.
Thank you.
पाच रुपये, पाच.